पुढची संघाची जेव्हा शताब्दी होईल ना.
मुंबईवरून आलो, मुंबई. आज सकाळी आलो, सकाळी सांबाऱ्यांच्या घरी आलो सकाळी बस.
संघर्ष है, स्वयं सेवकों के मन में हर्ष है, स्वयं सेवकों के मन में हर्ष है.
तालुक्यामध्ये जे जे ज्येष्ठ स्वयंसेवक होऊन गेले, जे प्रचारक इथे येऊन गेले, अशा सर्व प्रचारकांचा आणि कार्यकर्त्यांचा एकत्र मेळावा घ्यावा अशी एक कल्पना समोर आली.
वाचन करतोय. कैलासवासी शिवलिंग शिवरुद्रप्पा देशिंगे, विसापूर. डॉक्टर बळवंत दत्तात्रय खाडीलकर.
माझ्या शेजारी जे बसलेले आहेत ते रमेश राजेश गजानन देशपांडे, मिरजेचे स्वयंसेवक आहेत पहिल्यापासून. बी ई सिव्हिल झालेले आहेत आणि बांधकाम व्यावसायिक म्हणून ते आता काम करतात. बसलेले जे कार्यकर्ते आहेत ते रमेश शिवानंद कोटी भास्कर, कोल्हापूर विभाग संपर्क प्रमुख अशी त्यांच्याकडे जबाबदारी सध्या आहे. सुहास मुपय्या हिरेमठ, त्यांचा जन्म, शिक्षण आणि संघ संबंध सोलापूरमध्येच आलेला आहे.
कैरम है मेरा गांव, मैं कैरम में त्रिशूर में रहता हूँ. तासगांव में मैं उन्नीस सौ अट्ठानवे से निन्यानवे तक एक साल मैं तासगांव में प्रचारक था.
संजना राजू पाटील, मूळचा तासगाव तालुक्यातील विसापूर या गावचा आहे. माझा संघाशी संबंध मगाशी ज्यांचं.
माळी, मी आहे मूळचा नंदुरबारचा. एकोणीसशे एकोणनव्वद ते एक्क्याण्णव असे दोन वर्ष मी तासगाव आणि विटा अशा दोन्ही तालुक्यांसाठी प्रचारक होतो. संघदृष्ट्या प्रथम वर्षी शिक्षित आणि तसं संघ प्रचारक निघायच्या आधी मी मुंबईला वनवासी कल्याण आश्रमाच्या कार्य कार्याशी संपर्कात आलो होतो बुशमध्ये असताना.
मान्यवर,
माता भगिनी आणि संघकार्य.
आणि एकूण खेड्यातून प्रचार
माझे वडील शिक्षक होते, त्यामुळं त्यांची
विष्णू करंबेळकर, परिचित नाव राजीव करंबेळकर. शिक्षण बी कॉमपर्यंत झालेलं आहे. संघ आयु पंचावन्न वर्ष, शिशु असल्यापासून संघ स्वयंसेवक.
बाळासाहेब मासाळ, राहणार म्हसवड, माण तालुका, जिल्हा सातारा. आपल्या विभागातला जिल्हा आहे.
मौजा सासवडचा आहे. आता यावर्षी थांबलो आहे. खरं तर दोन हजार पंचवीसमध्ये करायचं होतं एक वर्ष कंटिन्यू, दोन वर्ष होतं दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस. घरून आणि काही गोष्टींमुळं.
मी अक्षय पुरुषोत्तम शहाणे, मौजा सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणचा आहे. संघदृष्ट्या प्रथम वर्ष शिक्षित आहे.
पासून सांगली जिल्हा प्रचारक.
भरपूर त्यांच्याबरोबरच्या आमच्या आठवणी आहेत. ऐंशी एकोणऐंशी साली राजापूर थांबल्यानंतर आत्माराम फडके माधवनगरचे तिथं प्रचारक आले.
देसाई, माधवनगरचा स्वयंसेवक आहे. शिवाजी कडवाच्या पब्लिकेशन माझी
आणि या तालुक्यात प्रचारक म्हणून आलोय. पण या तालुक्याचं माझं संघाचं नातं फार अतूट आहे. एक दोन घटना आठवल्या म्हणून जरा मुद्दाम सुरुवातीला सांगतो.
आठवण होते ती देशिंगे गुरुजींची आठवण. त्यांच्याबरोबर याच्या रामजन्मभूमीच्या कार्यक्रमामुळं तालुकाभर फिरायला मिळालं.
मूळ गाव कोकणातलं हेदवी. एकोणीसशे अडुसष्टपासून सांगलीत आहेत. सात.
अहिल्यानगर यामध्ये या जिल्ह्यामध्ये नगर तालुक्याला पूर्णवेळ संघाचं काम करण्यासाठी होतो.
विष्णू कुलकर्णी, एम कॉमपर्यंत शिक्षण झालेलं आहे. तृतीय वर्ष शिक्षित आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे पंच्याऐंशी या कालावधीत तासगाव तालुका कार्यवाह म्हणून काम बघितलं. त्यांची एक छोटीशी आठवण सांगतो आणि मग या सत्राचा समारोप होईल. आम्ही सुनील गोसावींच्या नेतृत्वाखाली संघात आलो.
धन्यवादापेक्षा प्रेरणा महत्त्वाची असते. या सर्व लोकांच्याकडे बघूनच आम्ही संघ कामात आज सुद्धा टिकून आहे.
आत्तापर्यंत आपण ज्यांची ओळख ऐकली ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पावन कार्यासाठी आपले जीवन समर्पित करणारे आमचे ऋषितुल्य प्रचारक आज आपल्यासमोर प्रेरणादायी आदर्श ठरत आहेत. संघ शरणवृत्ती, मातृशक्तीप्रती कृतज्ञता व ज्येष्ठ स्वयंसेवकाप्रती शरणागती ही त्यांची जीवनशैली आहे. प्रथम उपेक्षा आणि नंतर अनुकूलता हा त्यांचा संघर्षमय प्रवास आज कित्येक स्वयंसेवकासाठी प्रेरणादायी आहे. समयदान या निष्काम विचारधारेतून त्यांची आयुष्यभर चाललेली साधना आपल्याला संघकार्याचा खरा मार्ग दाखवते. त्यांचा संदेश साधा पण प्रभावी, दिवसासाठी एक तास संघासाठी. या संदेशाला सूर्योधार्य मानून आम्ही तासगावचे कार्यकर्ते व स्वयंसेवक त्यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो आणि त्यांचे जीवन आपल्याला प्रेरणादायी ठरो हीच प्रार्थना करतो. धन्यवाद. ओम तमसो मा ज्योतिर्गमय. भारत माता की.
ते तासगावातून काम करत असताना पुन्हा बाहेर राहायला गेले, तासगावात राहत नाहीत. असे सर्व जबाबदारीचे कार्यकर्ते प्रथम वर्ष शिक्षित आहेत, द्वितीय वर्ष झाले, काही तास.
सुमारे एक महिना सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. या कुठलाही कार्यक्रम करायचा म्हटलं की निधीची आवश्यकता असते. तर.
इथं काम केलेले माजी कार्यवाह जे आहेत कुलकर्णी, त्यांनी सांगितलं की तीनशे अडुसष्ट जणांचा आम्ही तासगाव तालुक्याचं शिबिर घेतलेलं होतं कुंड. त्या दिवशी देखील आपापल्या मंडलस्थानी मोठ्या संख्येमध्ये आपल्याला हिंदू संमेलन करायचं आहे. तर असे तीन प्रमुख कार्यक्रम ह्या शताब्दी वर्षातले जे आहेत, ह्या तीन प्रमुख कार्यक्रमांसाठी आपण इथं जमलेले सर्व जुने आणि नवे जे स्वयंसेवक आहोत, अशा सर्वांनी भरपूर प्रयत्न करणं गरजेचं आहे.
देशासाठी कर्तृत्वाचे सर्वस्वाचे दान हवे.
तिथून ते प्रवास करून आपल्या इथे आलेले. मी या तालुक्यात प्रचारक होतो हे सत्यच आहे. का ऐकून काही जणांची शंका येईल, त्या पुरावा काय म्हणून, तर पुरावा सांगणारे एकच आहे, ते खाली आहे. मी इथं असताना जे संघाच्या कामात होते असे तालुका कार्यवाह डॉक्टर हरिभाऊ कुलकर्णी, अ भाऊ कुलकर्णी, रमण कुलकर्णीचे वडील, हे त्यावेळी तालुका आणि ते म्हणले, संघ इस युग का एक चमत्कार है. संघ हा या युगातला चमत्कार आहे. काय चमत्कार आहे? त्यांनी म्हणले, सामान्य लोक असामान्य कार्य कर रहे हैं. चमत्कार काय? सामान्य माणसं असामान्य कार्य करतात होते. संघामध्ये दोघांनाच असामान्य मांडलेलं आहे. म्हणजे एक संघ संस्थापक डॉक्टर हेडगेवार, त्यांचा फोटो तिथे लावलेला आहे, आणि दुसरे संघाचे दुसरे सरसंघचालक गोळवलकर गुरुजी सुद्धा हे सांगितलंय, तेच आपल्या दृष्टीने असामान्य आहे. म्हणून त्यांनी पहिला नियम काय सांगितला? माझा फोटो कुठे लावायचा नाही. तीन फोटो लावता संघामध्ये, डॉक्टर गुरुजी आणि शिवाजी महाराज. पण तिसरा फोटो त्यांनी पुढच्या सगळ्यांचे फोटो बंद करून टाकले त्यांनी. आणि त्यामुळे सामान्य माणसं असामान्य कार्य करतायत. केव्हा करतात? तीन कारणामुळे करतात. एक तर एक तेजस्वी परंपरेचे वारसदार आहेत, तेजस्वी परंपरेचं एक अत्यंत श्रेष्ठ समर्पित अशा प्रकारचं सामर्थ्य उदाहरण आहे, आदर्श आहे. दुसरं, हे कार्य माणसांचं असलं तरी प्रत्यक्ष ईश्वरी कार्य आहे. आपण सगळे करतो ते बरोबर आहे, पण हे परम भगवंताचंच कार्य आहे. आपण सगळ्यांना माहिती आहे, एकोणीसशे अठ्ठेचाळीस महात्मा गांधींची हत्या होईपर्यंत संघाचं काम एक उच्च स्तरावर गेलं होतं. सर्व प्रांतात थोडं थोडं सुरू झालं, काही प्रांत उच्च स्तरावर झालं. आणि त्यामुळे तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली महात्मा गांधींची हत्या झाली. एकोणतीस जानेवारीला पंडित जवाहरलाल नेहरूंचं भाषण आहे. त्यांनी काय म्हणले, ही जी जातीवादी संघटना आहे हिला मी नष्ट करून टाकेन, नष्ट करून टाकेन आणि मी या देशाच्या एक इंच भूमीसुद्धा भगवा ध्वज फडकवण्यासाठी देणार नाही. नंतर जाळपोळ झाली, संघावर बंदी आली. बंदी उठल्यानंतर फक्त एकशे दहा गावी एकशे दहा गावी शाखा राहिल्या. एक हजार शाखा बंद झाल्या, एक हजार शाखा. मी सातारा जिल्ह्यात प्रचारक होतो, तिथे एकशे दहा गावी शाखा होत्या. अठ्ठावीस जानेवारी संघामध्ये एक गीत आहे, त्याच्यामध्ये फार सुंदर म्हणले. काय म्हणले? हृदयातील हे स्वप्न मनोहर अवलोकाया होऊनी आतुर. हृदयातलं स्वप्न पाहण्यासाठी आतुर होऊन आम्ही आलो, पण कोणी नाही. पण आज सुद्धा डॉक्टरांना स्मरण करून रडणारी, डोळ्यातनं पाणी आणणारी माणसं आज पण दिसतात आपल्याला. आणि तिसरं, उत्कृष्ट प्रकारची कार्यपद्धती आणि तसेचे तसे समर्पित जीवन जगणारे कार्यकर्ते, नुकसान पत्करून अडीअडचणी सहन करून काम करणारे सामान्य माणसं, नोकरी उद्योग घर सांभाळून. प्रचारकाचा फार मोठा वाटा नसतो, लक्षात ठेवा. आज देशामध्ये प्रचार फक्त तीन हजार आहेत. आपण खूप कौतुक करतो त्यांचं, तीन हजारच आहेत. मग बाकी कोण आहेत? दहा वीस लाख कार्यकर्ते आपल्यासारखे आहेत, नोकरी काम उद्योगधंदा करतात, पण जीवनामध्ये संघ प्रथम, दुसऱ्या नंबरला उद्योग व्यवसाय नोकरी, तिसऱ्या नंबरला कुटुंब, चौथ्या कुटुंबाचा नंबरला मी, असा क्रम आहे हा.
नमस्ते सदा वत्सले मातृभूमे त्वया हिंदुभूमे सुखं वर्धितोऽहम्. नमस्ते सदा वत्सले मातृभूमे त्वया हिंदुभूमे सुखं वर्धितोऽहम्.